नमस्कार कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्या वर्षी जर कापूस पिकाची लागवड पेरणी करत असाल आणि ह्या कापूस पिकाचं तुम्हाला एकरी मिनिमम 12, 15 आणि 20 क्विंटल उत्पादन काढायचं असल्यास आपल्याला निवडावी लागते व्हरायटी बियाणं. मार्केटमध्ये तुम्ही झालंय काय ब्रँडच्या मागे पळत चाललेले, पण जे 901 रुपयाने बियाणं मिळतंय ना हे तुम्ही घेतच नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मॅक्सकॉट या कापूस बियाण्याची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. नेमकी मॅक्सकॉट व्हरायटी आहे तरी कशी, शेतकऱ्यांना परवडणारी अशी व्हरायटी आहे आणि जास्त पैसेही द्यायची गरज नसणारी ही जबरदस्त व्हरायटी आहे, त्या किमतीमध्येच विकत घ्या. तर ह्या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कृपया विनंती असेल कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया DeHaat कंपनीच्या ह्या ज्या काय मॅक्सकॉट कापूस बियाण्याची माहिती आहे तरी कशी. तर सुरुवातीला येतोय याचा कालावधी. अगदी कमी दिवसामध्ये अर्ली व्हरायटी म्हणजे दुसरं पीक घ्यायला ताबडतोब आपण तयार. 140 ते 145 दिवसामध्ये येणारी ही DeHaatची मॅक्सकॉट कापसाची व्हरायटी आहे. आता याच्या बोंडाचं वजन तुम्हाला सांगायचं झालं 5 ते 5.5 ग्रॅम आणि 6 ग्रॅम झालेलं बघायला मिळतो. निश्चित स्वरूपात फळ फांद्या जास्त प्रमाणे आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन. विशेष म्हणजे याची लागवड आपण कोणत्या जमिनीमध्ये करू शकतो, हलक्या काळ्या जमिनीमध्ये आपण याची लागवड करू शकतो, भरघोस असं उत्पादन मिळू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे काय मॅक्सकॉट व्हरायटी तुम्ही ज्यावेळेस कापसाची लावणार आहात त्याच्यानंतर फुटवे रेकॉर्ड ब्रेक उंच आणि उघडं झाड आपल्याला बघायला मिळतो. निश्चितच चांगले उघडलेली बोंड आणि मोठी बोंड लागलेली बघायला मिळणार. विशेष म्हणजे सिंचन क्षेत्रासाठी योग्य अशी जबरदस्त व्हरायटी आहे. आणि एकंदरीत तुम्हाला सांगायचं झालं तर रसशोषक किडींचा अगदी कमी स्वरूपामध्ये प्रादुर्भाव झालेली ही जबरदस्त व्हरायटी म्हणजे रोग कीड समस्या अजिबात यामध्ये येत नाही. आता सर्वात म्हणजे महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता कापूस पिकाची लागवड करतेवेळी भरपूर सारे शेतकऱ्यांच्या मनात एकच राहतं की आम्हाला ब्रँड हा महत्त्वाचा आहे. तर असं करू नका. जास्त पैसे द्यायचे लागत असेल तर ह्या व्हरायट्यांना शक्यतो टाळाच. मी तर म्हणतो तुम्हाला जबरदस्त महत्त्वाची व्हरायटी आज या व्हिडिओमध्ये सांगितलेली, फक्त 901 रुपयामध्ये द्यायची आणि ही घरपोच आणायची आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहताना कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही देखील यावर्षी कोणत्या कापसाच्या वाणाची व्हरायटीची बियाण्याची निवड केली कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.